हे चल जरा मी जाऊन येतो, मार्केटला चाललोय.
मार्केटला आता कसं काय निघालात?
अगं दुर्पा येते, दुर्पा येते, तुला माहिती आहे ना?
मग तिने मला नाही फोन केला.
अगं मला फोन केला होता, मी दाजी आहे तिचा, मला फोन करणार ती.
मग तुम्ही आता बाहेर कशासाठी निघालात?
आता तिला काय खायला वगैरे किंवा काय मटण वगैरे काय नको आपल्याला आणायला? घरामध्ये ती येते तर आता तिचा पाहुणचार व्हायला पाहिजे ना चांगला.
घरात जेवण बनवलं ना, आया खाईल ती, खाईल ते.
अगं काय तू बनवला कोबीची भाजी आणि चपात्या वगैरे, ती खाणार आहे का? मटण वगैरे आणतो ना तिला.
का तिला गिळत नाही?
काय तुझं पण नको ते काहीतरी उगाचच. ते तिला घेऊन येतो ना, मटण आणतो जरा, थोडंसं मिठाई वगैरे काहीतरी आणतो ना जरा, मग पाहुणचार चांगले. अगं, बरेच दिवसानंतर येते आपल्या घरी.
मला काय काय आवडतं? मला काय काय आवडतं?
तुला आवडत असेल भोपळा वगैरे तुझ्या तोंडासारखाच. तुला काय आवडतं तर मला माहिती आहे.
इकडं द्या फोन, तिला फोन करूनच सांगते. हा हॅलो, हा दुर्पा, काय इकडं घरला यायची गरज नाही, आम्ही जरा बाहेर जाणार आहे. तू माघारी जा तुझ्या घरला. हो, नंतरच्याला मग फोन कर जवळ यायचं असेल फ्री टाइम भेटल्यावर. आता आम्ही जरा बिझी आहे. झालं जरा.
अगं मी पूर्ण नियोजन केलं होतं सगळं ति- तिला व्यवस्थित. आता म्हटलं आज जरा.
तिला तिला सांगितलंय माघारी जा म्हणून, ते तर नाही येणार.
अगं पण प्रॉब्लेम काय आहे तुला? तुझी बहीणच आहे ना ती.
मला काय प्रॉब्लेम आहे म्हणून तुला सांगितलं ना, जा. जाईल ती आता अर्ध्यातनं काहीतरी कॅब वगैरे करून, ओला बिला करून.
अगं पण मी जात होतो ना तिला आणायला.
आता चालली ना माघारी ती, चालली ती आता ओला करून जाईल ती. काय नाही.
मग आता ते खा ती कोबीची भाजी आणि चपात्या तूच.
आता काहीतरी आणायला चालला होतात ना, जाऊ घेऊन ये. मी मी खाईल ना आणल्यावर.
मला काय आणायची गरज नाही आता. जा तुझं तू जाऊन आण जा.
अहो ही बघा ना किती मस्त आहे. हा आणू का? आणू?
अगं आणायची तर आण, पण अं, घरात तुझं आणि तिचं पटेल ना?
अरे पटायचं काय हाय, पटली मला.
मग मला पण पटली.
आणू?
घेऊन ये. तुम्हा दोघीलाच एकत्र राहायचंय ना, मला कुठे प्रॉब्लेम आहे तेव्हा काय.
अय हो, या साडीचा बोलते मी, तुम्ही काय विचार करता?
अगं मी पण साडीबद्दलच बोलत होतो.
नाही तसला घा डोक्यात घाणेरडा विचार.